कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.
शिर्डी येथून आळंदीकडे निघालेल्या पायदिंडीला संगमनेर तालुक्यातील नाशिक पुणे महामार्गावरील नांदूर खंद्रमाळ फाट्यावर अपघात झाला. या पायदिंडीमध्ये कंटेनर घुसल्यामुळं यात 4 वारकऱ्यांचा मृत्यू झाला, तर इतर वारकरी जखमी झाले होते. या जखमी वारकऱ्यांची महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी कुटे हॉस्पिटल या ठिकाणी जाऊन भेट घेतली आणि त्यांच्या प्रकृतीची विचारपूस केली आहे. त्यांच्यावर सुरू असलेल्या उपचारांप्रकरणी समाधान व्यक्त करत पुढील काही उपचारांसाठी रुग्णांना बाहेरच्या हॉस्पिटलमध्ये जाण्याबद्दलची त्यांनी रुग्णांशी चर्चा केली आहे. यावेळी प्रांताधिकारी शैलेश हिंगे, तहसीलदार धीरज मांजरे, उपविभागीय पोलीस अधिकारी सोमनाथ वाघचौरे, गटविकास अधिकारी अनिल नागणे यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची हजेरी होती. मंत्री विखे यांनी प्रत्येक रुग्णाजवळ जाऊन त्यांची आस्थेवाईकपणे विचारपूस केली. वारकऱ्यांच्या अपघाताची घटना अतिशय दुर्दैवी आहे. यामध्ये मृत्यू झालेल्या वारकऱ्यांच्या कुटुंबियांना मुख्यमंत्री सहाय्यता निधीमधून मदत मिळवून देण्यासाठी माझा प्रयत्न आहे. जखमी झालेल्या सर्व रुग्णांचा खर्च करण्याची जबाबदारी व्यक्तिशः मी घेतली आहे. अन्यही काही उपचारांसाठी खर्च करावा लागला तरी या कुटुंबियांच्या पाठीशी मी खंबीरपणे उभा आहे, असंही मंत्री विखे यांनी सांगितलंय.
ह्या वर्षी आपण आषाढीचं नियोजन उत्तम केलंय. कार्तिकीचं नियोजन आपल्याला करावं लागेल. पण एकूणच बऱ्याच दिंड्या मग पंढरपूरला जातं असं नाहीये. आता ही दिंडी जी ज्या दुर्दैवाने जो अपघात झाला तो ती आळंदीला निघालेली दिंडी होती. काही दिंड्या मुंबईहून किंवा आता राज्याच्या अनेक भागातून शिर्डीला येत आहेत. मला वाटतं काही आचारसंहिता आपल्याला करावी लागेल, ज्यामध्ये आमच्या वारकऱ्यांची सुरक्षितता जी आहे त्याला प्राधान्य देऊन आपल्याला काही या संदर्भात निर्णय करावा लागेल. दुर्दैवानं ज्यांचा मृत्यू झाला त्यांना मुख्यमंत्री सहायता निधीतून आपण त्यांना भरीव मदत करण्याचा आपला प्रयत्न राहील. आणि जे जखमी आहेत ज्यांचे आता उपचार खाजगी रुग्णालयात सुरू आहे, किंवा आवश्यकता वाटेल तर आणखीन त्यांना सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये जर जायची तशी आवश्यकता असेल तो हा सगळा खर्च व्यक्तिशः आता मी करणार आहे.
आणि त्यामुळे आता जी माहिती मी घेतलेली आहे त्यातून आता रुग्णांची प्रकृती आता सुधारते, पण तरी घटना मात्र दुर्दैवी होते, दुःखद होते आणि याची पुनरावृत्ती आता परत होणार नाही या संदर्भात निश्चितच आपल्याला काही निर्णय करावा लागेल.
यापूर्वी नगर जिल्ह्यातून आषाढी वारीसाठी पंढरपूरला जाणाऱ्या सर्व दिंड्यांची माहिती संकलित करून त्या दिंड्यांच्या प्रवासासाठी सर्व यंत्रणा सज्ज केल्या होत्या. त्या नियोजनाचा वारकरी संप्रदायाला मोठा दिलासा मिळाला होता आणि त्याच धर्तीवर आता कार्तिकी वारीसाठी नगर जिल्ह्यातून जाणाऱ्या दिंड्यांचंही नियोजन भविष्यात करावं लागेल, अशा सूचनाही आपण प्रशासनाला दिल्या आहेत, असंही मंत्री विखे यांनी म्हटलंय. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. Pokharkar Netralaya, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365.